गोरेगाव येथील कनेरगाव नाका ते गोरेगाव महामार्ग रोडवरील आदित्य सिमेंट प्रोडक्ट्सचे आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न. Hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात येत असलेल्या गोरेगाव येथे नव्याने सुरू होणाऱ्या आदित्य सिमेंट प्रोडक्ट्सचा आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ सकाळी अकरा वाजता पार पडला. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा आदित्य सिमेंट प्रोडक्ट्सच्या शुभारंभ प्रसंगी गुंजकर आणि गिरे परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. आदित्य सिमेंट प्रोडक्ट्सचे उद्घाटन या शुभारंभ प्रसंगी गोरेगावसह परिसरातील नागरिक मित्रमंडळ उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांनी आदित्य सिमेंट प्रोडक्ट्स हे गोरेगाव सारख्या ग्रामीण भागात सुरू होत आहे, यामुळे आदित्य सिमेंट प्रोडक्ट्सचे विठ्ठलराव यशवंतराव गुंजकर, प्रकाशराव किसनराव गिरे, सेवानिवृत्त पोलीस किरण प्रकाशराव गिरे, अरुण विठ्ठल गुंजकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तर कनेरगाव नाका ते गोरेगाव रोडवर सुरू होणाऱ्या आदित्य सिमेंट प्रोडक्ट्स येथे वाजवी किंमती दरात paver block, cement wall, pillar, bench, fencing pole सर्व प्रकारचे सिमेंटचे प्रोडक्ट तयार करून योग्य दरात विक्री केली जाणार आहे. यामुळे आदित्य सिमेंट प्रोडक्ट्स येथे paver block, cement wall, pillar, fencing pole सर्व प्रकारचे सिमेंट प्रोडक्ट्स खरेदी करण्यासाठी Hingoli, वाशिम ग्रामीण तसेच शहरी भागातील नागरिकांना सर्व सिमेंटचे प्रोडक्ट्स घेण्यासाठी इतर ठिकाणी जाण्याची गरज नाही. गोरेगाव कनेरगाव रोडवरील आदित्य सिमेंट प्रोडक्ट्स येथे सिमेंटपासून तयार केलेल्या उपयोगी वस्तू मिळण्याचे एकमेव ठिकाण असून नव्याने सुरू झालेल्या आदित्य सिमेंट प्रोडक्ट्सच्या शुभप्रसंगी गोरेगाव व परिसरातील नागरिकांनी उपस्थिती दर्शविली. तर आलेल्या सर्व मान्यवरांसाठी फराळ, चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद विभागांमध्ये पेव्हर ब्लॉक, गट्टू तसेच इतर सिमेंटपासून तयार केलेल्या दर्जेदार टिकाऊ वस्तू योग्य दरात घेण्यासाठी आदित्य सिमेंट प्रोडक्ट्सला आवश्यक भेट द्यावी असे आवाहन अरुण विठ्ठलराव गुंजकर आणि गणेश प्रकाशराव गिरे यांनी केले आहे.